नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील भिवरी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त दिनांक सव्वीस एप्रिल रोजी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून ह्या मैदानाचं आयोजन नियोजन कसं, हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाच्या नियम अटी काय आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग.
नमस्ते. नमस्ते.
आपलं नाव?
मी सोमनाथ गिसरे, भिवरी.
काय सांगाल दादा, कशानिमित्त मैदानाचं आयोजन करण्यात आले आणि किती तारखेला हे मैदान संपन्न होणार आहे?
हे मैदान आमच्या गावची यात्रा, भैरवनाथाचा उत्सव आहे. त्या उत्सवानिमित्त गेली पन्नास पंचावन्न वर्षापासून हे मैदान आम्ही रेग्युलरली चालू आहे.
बरं.
आणि हे मैदान सुरू असताना जब ज्यावेळेस लाकडी बैलगाड्या होत्या तेव्हापासूनचं हे मैदान आहे. आमचे वडिलोपार्जित मैदान चालू आहे आणि या मैदानाला एक नाव आहे आणि पारंपरिकता आहे. कुठल्याही या मैदानावरती आजपर्यंत कुठलाही निकाल चुकीचा झाला नाही आणि भविष्यातही होणार नाही.
बरं, का किती वर्षापासूनची परंपरा आहे दादा जवळपास?
पंचावन्न वर्ष झाली.
बरं, काय सांगाल, जुने अनुभव काय सांगाल, कशा पद्धतीने जुन्या बैलगाडी शर्यती व्हायच्या या भागामध्ये?
या भागामधील सुरुवातीला तीनच मैदानं असायची, एक वडकी, सासवड आणि भिवरी. त्यावेळेस आमच्याकडं सुरुवातीला पंचवीस बैलगाड्यापासून सुरुवात झाली. पंचवीस बैलगाड्या सुरू केल्यानंतर आता जवळच्या नजदीकच्या, त्यावेळेस काय बैलगाड्याचा एवढा विषय नव्हता. पण जसं मैदान आमचं नावारूपाला येत चाललं तसं बैलगाडा क्षेत्र क्षेत्रही नावारूपाला होत गेले.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून या मैदानामध्ये सहभाग घेण्यासाठी?
या मैदानाच्या या मैदानात सहभाग घेण्यासाठी कुठल्याही प्र प्रकारचा निसंकोच राहून मैदानात कुठल्याही प्रकारचं चुकीचं गैरवर्तन होत नाही, होणारही नाही. आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला जे सर्व बैलगाडा मालक आहेत त्यांनी या उत्सवाचा आनंद द्विगुणित करून स्वतः आनंदी होण्यासाठी या मैदानात यावं.
चालतंय, धन्यवाद दादा. अं, दादा नमस्ते.
नमस्ते. नमस्ते.
आपलं नाव दादा?
सखाराम कटके.
अं, काय सांगाल दादा, अं, सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भिवरी गावामध्ये अं, भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान होतं आहे, काय सांगाल या मैदानाच्या विषयी?
प्रामुख्याने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही सालाबादप्रमाणे मैदान घेण्याचं ग्रामस्थाच्या वतीने ठरवण्यात आलेलं आहे आणि एक आकर्षक बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे ग्रामस्थातर्फे. यामध्ये प्रामुख्याने सुरुवातीला एक लाख एक हजाराचं बक्षीस आहे, त्यानंतर एक्क्याऐंशी हजाराचं बक्षीस आहे, त्यानंतर एकसष्ट आता हजाराचं बक्षीस आहे, त्यानंतर एक्केचाळीस हजारांचं बक्षीस आहे. त्यानंतर एकतीस, एकवीस, अकरा हजाराचे असे आकर्षक बक्षीस या ठिकाणी ठेवलेले आले. आणि प्रामुख्याने बैलगाडा शौकीनांना एक विनंती या ठिकाणी ग्रामस्थातर्फे आम्ही करतोय की आकर्षक बक्षिसं आणि योग्य नियोजन हे आमच्या गावचं वैशिष्ट्य आहे आणि हे करीत असताना सर्व बैलगाडी मालकांनी या आमच्या उत्सवात सहभागी व्हावं या अशी आम्ही या ठिकाणी विनंती करीत आहोत.
बरं दादा, प्रवेश फी किती आहे मैदानाची?
या ठिकाणी यंदा आम्ही एक हजार रुपये प्रवेश फी ठेवण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर बक्षिसा, रोख रकमेची बक्षीस आहेच, त्याच्या जोडीला अजून काय देण्यात येणार आहे का?
ग्रामस्थातर्फे आम्ही ढाली प्रत्येक विजेत्याला या ठिकाणी देण्यात येणार आहे.
बरं, आणि त्याचबरोबर ऑनलाईन नोंद चालू आहे का दादा?
हो, चालू आहे.
काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
प्रामुख्याने ऑनलाईन नोंद करूनच गाडी मालकांनी या ठिकाणी प्रवेश देण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व गाडी मालकांनी ऑनलाईन नोंदीचाच या ठिकाणी उपयोग होणार आहे.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते, मी सचिन किसनराव दळवी या भिवरी गावचा पोलीस पाटील म्हणून आहे.
बरं, काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये दादा? दरवर्षी तुमचं यात्रा उत्सवाचं हे मैदान पार पडत असतं, कशा पद्धतीने आयोजन नियोजन तयारी कशी सुरू आहे तुमची?
अगदीच आता आमच्या वरिष्ठ मार्गदर्शक असणाऱ्या सर्वांनी सांगितल्याप्रमाणे हे आमचं सालाबादप्रमाणे पन्नास एकावन्न पंचावन्न वर्षाची परंपरा असणारं मैदान, परंतु कोरोनानंतर काय झालं, थोडा खंड पडल्यानंतर आणि शहरीकरणाबरोबर वाढत असल्यामुळं ह्या मैदानाला थोडंसं विकसितपणा आल्यानंतर आमचं मैदान एक दीड किलोमीटर लांब गेलं. एक दोन वर्ष आमच्या सर्व बैलगाडी उत्सव शौकीनांना उत्सुकांना थोडंसं याचं थोडा आनंद थोडासा खच्ची झाल्यासारखा वाटला. परंतु यावर्षी आमच्या नाथसाहेबांच्या कृपेने नाथसाहेबांच्या पंढरीतच अगदी पाचशे मीटरच्या वय अंतराच्या नजीक असणारे हे बैलगाडी मैदान एच पी पंपासमोर म्हणजे भिवरी गावाला अगदी अगदी लागूनच ज्या मैदानाचा उपयोग सर्व म्हणजे जो अबाल आहे, वयोवृद्ध आहे, सर्व युवक आहे, महिला भगिनी आहे, सर्व याचा फायदा घेऊ शकतात. आणि ह्या बैलगाडी शर्यतीचा सहभाग म्हणून आपण त्याचा तो लाईव्ह बघू शकतो असं या सा आणि मला इथे विशेष करून सांगायचे की या ठिकाणी आम्ही दोनशे मीटरचं जे अंतर, दोनशे फुटाचं अंतर आहे ते आम्ही महिलांसाठी खास राखीव करून ठेवलेलं आहे. आणि
विषयी मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे?
मैदानाचं रान आहे, एक सरळ रान आहे, थोडंसं काय म्हणतात त्याला, हां, काळवट रान आणि भरीव रान आहे, ह्या प्रकारचं रान आहे.
उराटी. बर बर आता एकूण मैदानामध्ये किती फाटे आहेत?
एकूण मैदानामध्ये सात फाट्या आहेत.
फाटच्या आतमधलं अंतर किती आहे?
फाटीच्या आतमधलं अंतर चौदा फुटाचं आहे डॉट.
बर, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका वेळेस पाच गट थांबू शकतात अशी आम्ही सुविधा करून ठेवलेली आहे.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे दादा?
निकाल रेषेच्या कमीत कमी पुढे साडेतीनशे चारशे पाचशे फुटापर्यंत आम्ही त्यांना अंतर ठेवलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही बैलगाडी वा मालकाला चालकाला कुठली दुखापत होऊ नये.
त्याचबरोबर मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड आहे?
एकूण शंभर टक्के बॅरिकेड आहे, आम्ही सर्व सुविधा केलेली आहे.
शंभर टक्के बॅरिकेड ठेवण्यामागचा उद्देश काय दादा?
शंभर टक्के बॅरिकेड ठेवण्यामागचा एकच उद्देश आहे, या बैलगाडीच्या ग्राउंडमध्ये लगतच म्हणजे एक शंभर फुटाव पन्नास फुटाव दोन विहिरी असल्यामुळे आम्ही काय केलं, शंभर टक्के बॅरिकेड प्लस त्याच्यामध्ये असं केलं आम्ही आमच्या गावातले सर्व बैलगाडी ट्रॅक्टर मालक, जे सी बी मालक, डंपर मालक यांनी त्यांच्या वतीने आम्हा गावाला गावकरी मंडळींना सांगितलंय की या विहिरीच्या कडेने आम्ही कडेकोट बैलगाडी असेल, ते ट्रॅक्टर असेल, ट्रॉली असेल, जे सी बी असेल, डंपर यांचा पूर्ण बंदोबस्त ठेवून त्याच्या पलीकडे आम्ही गावकऱ्यांनी शंभर टक्के बॅरिकेडचा उपयोग केलेला आहे.
म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने सगळ्या उपाययोजना करण्या करण्यात येणार.
माझ्या पद्धतीने, माझ्या भिवरी गावाच्या पद्धतीने महाराष्ट्र बैलगाडा संघटनेला आव्हान आहे की आम्ही भिवरी गावाकडून शंभर टक्के सुरक्षेचा उपभोग केलेला आहे.
बरं, त्याचबरोबर हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य, पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होईल का?
शंभर टक्के नियम अटींच्या व्यतिरिक्त आम्ही काही करणार नाही. आम्ही ग्रामस्थ कुठल्याही प्र प्रकारचा यामध्ये भाग घेणार नाही. जे पंच कमिटीला आम्ही सांगितलेलं आहे, जे संघटनेला सांगितलं आहे त्यानुसारच आम्ही निर्णय घेणार आहे.
त्या मैदानामध्ये ज्या तांत्रिक त्रुटी आहेत, अडीअडचणी आहेत, जे अडथळे आहेत, ते मैदान सुरू होण्याच्या पूर्वी सगळे योग्य ठिकाणी त्याचा बंदोबस्त केला जाईल. योग्य
शंभर टक्के अगदी शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे सव्वीस तारखेला आम्ही सकाळी आठ वाजता मैदान चालू करणार आहे. सहा वाजतापर्यंत जरी संघटनेने काही सूचना केल्या तरी तो शंभर टक्के आम्ही त्या हिरेरीने भिवरी ग्रामस्थ ह्यामध्ये शंभर टक्के बदल करू शकतो.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली.
शंभर टक्के करण्यात आलेले आहे.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भात?
मी या ठिकाणी भैरवनाथ बैलगाडी संघटना भैरवनाथ केसरी त्याप्रमाणे समस्त ग्रामस्थ भिवरी यांच्या वतीने सर्व महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी रसिकांना प्रेमींना विनंती करतो की अवघ्या अवघ्यांनी भाग घ्या आणि अवघ्या अवघ्यांनी या संधीचा लाभ घ्या. ही भिवरी ग्रामस्थ अध्यक्ष सर्व मंडळातर्फे सरपंच उपसरपंच यांच्यातर्फे नम्र विनंती करीत आहे. धन्यवाद.
त्याचबरोबर मैदानाच्या ज्या आजूबाजूला विहिरी आहेत त्यांच्या सगळ्या विहिरींचा पूर्णपणे बॅरिकेड, ट्रॉली लावून बंदोबस्त केला जाईल.
शंभर टक्के आम्ही शंभर टक्के सुरक्षेच्या दृष्टीने शंभर टक्के बंदोबस्त केलेला आहे आणि शासनाने दिलेल्या नियम अटींचे सर्व प्रकारचे शंभर टक्के पालन करणार आहे. ही नम्र विनंती, अवघ्या अवघ्यांनी भाग घ्या.
धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, मी पांडुरंग गिसरे.
बरं, काय सांगाल दादा या मैदानाच्या नियम अटींच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य, पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
आज या ठिकाणी शंभर टक्के आज या ठिकाणी भैरवनाथ चैत्री उत्सव ग्रामस्थ भिवरी यांच्या वतीने जे आज या ठिकाणी पारंपरिक जुनं आमच्या ज्येष्ठांनी सांगितलं की पूर्वी मला वाटतं दोनच तालुक्यात पुरंदर हवेलीत फक्त तीनच मैदान व्हायची, त्यानुसार आमचं हे पारंपरिक असलेलं मैदान या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका यांच्या नियमवाटींना अधीन राहून हे मैदान आमच्या या ठिकाणी भैरवनाथ बैलगाडी संघटना भिवरी यांच्या वतीने हे पार पाडलं जाईल. या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं नियमांचं महाराष्ट्र शासन असेल, बैलगाडी संघटनेचा जे नियम असतील या कुठल्याही नियमाचं उल्लंघन केलं जाणार नाही आणि पारदर्शक न्यायप्रविष्ट असं मैदान या ठिकाणी भिवरी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी पार पाडलं जाईल.
या मैदानातला पहिला नियम, बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
या ठिकाणी हा महत्त्वाचा नियम आहे. या ठिकाणी या ठिकाणी कुठलाही अवयव, कुठलाही बैलाचा पार्ट जो रेषेला स्पर्श करेल पहिला, त्याच्यानुसार निकाल दिला जाईल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
या ठिकाणी इथंच मैदानातच ॲक्शन घेतली जाईल.
बर.
नंतर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी काहीच होणार नाही. जर तिथं निदर्शनात आलं की कुणी शेपटीत चावा घेतलाय, हानमार केली, टोचा लावलाय, तर तिथं लगेच ताबडतोब ॲक्शन घेतली जाईल.
हां, ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
साधारणतः तीन गटांचा कालावधी राहील.
त्याचबरोबर त्या चालकावरती काय कारवाई केली जाईल?
त्या चालकावरती शासकीय कारवाई होईल आणि संघटनेच्या नियमानुसार जी कारवाई असेल ती होईल.
बर. त्याचबरोबर दादा, एका वेळेस किती गट खाली जातील?
या ठिकाणी एका वेळेस पाच गट खाली जातील.
त्यांना टाइम लिमिट किती असेल?
सात मिनिटांचा टाईम लिमिट असेल.
खाली पट्टीच्या ठि पट्टीच्या ठिकाणी कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली.
या ठिकाणी चांगल्या पद्धतीची कॅमेऱ्याची सुव्यवस्था केलेली आहे.
निकाल रेषेच्या समोर किती कॅमेरे आहेत?
निकाल रेषेसमोर दोन कॅमेरे आहेत.
या मैदानामध्ये झेंडा पंच म्हणून कोण काम करणार आहे?
या ठिकाणी आमच्या तालुक्याचे व आमच्या गावचे वैभव प्रसिद्ध असे झेंडापंच कालिदास पगाटे राहतील.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानाचं समालोचन आमच्याच गिव भिवरे गावचा बुलंद आवाज प्रवीण गाटे व मयूर तळेकर हे दोघं जण करतील.
त्याचबरोबर दादा, सेमीफायनल फायनलला अटीतटीचा निकाल झाला तर त्या ठिकाणी ड्रोनचा व्हिडिओ उपयोगात आणला जाईल का? त्याच्या व्हिडिओच्या नुसार निकाल दिला जाईल का?
या ठिकाणी सर्व व्हिडिओ अंमलात आणले जातील. सर्व ड्रोनचा असेल, दोन्ही साईडचे कॅमेरे असतील, सर्व व्हिडिओ पाहून जिथं जी व्हिडिओची सेवा उपलब्ध आहे ते सर्व पाहूनच निकाल दिले जातील.
निक त्याचबरोबर डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असणार?
नाही, शेवटपर्यंत राहील.
त्याचबरोबर जर ऑब्जेक्शन घेणारे व्यक्ती डबल बैलासाठीचं तर त्याने काय त्याच्यासाठी काय नियमावली असणार आहे?
त्या ठिकाणी त्यांनी पहिला आपला व्हिडिओ घेऊन यावा मोबाईलमध्ये, तो व्हिडिओ आणि आमच्याजवळ असणारा जो व्हिडिओ असेल तो दोन्ही पाहून त्या ठिकाणी ॲक्शन घेतली जाईल.
त्याचबरोबर फायनलच्या गाड्यांवरील चालकाने कुणी जरी एखाद्याने शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली किंवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती फायनलची गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
नाही, काहीच मिळणार नाही. फायनलसुद्धा साठी पात्र राहणार नाही, बक्षीस पण नाही आणि ड्रायव्हरवरती कारवाई केली जाईल.
त्याचबरोबर दादा, आता तुमच्याकडे मर्यादितच फाटे आहेत, त्यामुळं गाड्या किती नोंद केल्या जाणार आहेत त्याच्या?
हो, तीनशे त्रेचाळीस गाड्यांची नोंद आम्ही करून घेणार आहे. त्याच्यानंतर कुठली नोंद घेतली जाणार, कारण सात फाट्या आहेत आणि प्रशस्त आहेत.
फक्त तीनशे त्रे हां.
चौदा फुटाचं अंतर आहे, सातशे फूट साडेसातशे फूट अंतर आहे आणि असे दीड हजार फूट बॅरिकेड दोन्ही साईडने उपलब्ध करून दिलेले आहे.
जो पल्ला आहे तो परफेक्ट टेपने टाकून मोजलेला आहे का?
ते म्हणण्यापेक्षा मोजणीचं जे मशीन असतं जे पी एस पद्धतीने ते मोजणीचं मो म्हणजे फाटीचं मोजमाप करून घेतलेलं आहे.
हां, हां, परफेक्ट त्याने पल्ला साडेसातशे ठेवलेला आहे.
शंभर टक्के.
बरं, त्याचबरोबर सेमी सेमीला जर समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचे नियम असणार आहे?
या ठिकाणी जर सीमेला समान गाड्या उतरल्या तर दोन बैलगाड ग बैलगाडी मालकांचं संगनमत केलं जाईल आणि दोघांचं एक एक बैल किंवा त्यांचं काय जे होईल त्यानुसार गाडी एकच पळवली जाईल.
हां, आणि त्यांच्यामध्ये जर संगनमत नाही झालं तर?
मग चिठ्ठी उडवून जी गाडीची चिठ्ठी निघेल ती पळवली जाईल.
त्याचबरोबर दादा, खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली, पट्टीच्या ठिकाणी कशा पद्धतीचा नियम असणार आहे?
पट्टीच्या ठिकाणी पाय, बैलाचा पाय, सुट्टीवाल्याचा पाय, कुणाचा जरी पाय पुढं आला तरी ती गाडी बाद दिली जाईल.
हां, त्याचबरोबर आता हे ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे दादा?
या ठिकाणी प्रथमतः आमच्या चौदा फूट फाट्या आहेत. जर बैल आणि किंवा छकडीचं चाक जर पलीकडे गेलं तर गाडी बाद दिली जाईल.
मित्रांनो, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटना लॉबी टचचा निर्णय आहे तो निर्णय म्हणजे लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा छकडीचं एक चाक गेलं तर ती गाडी पूर्णपणे बाद केली जाईल, अशाच पद्धतीचे नियमावली असणार दादा.
शंभर टक्के अशाच
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
या ठिकाणी प्रथमतः सांगण्यात असं येतं की तीनशे त्रेचाळीस गाड्या आहेत, त्यामुळे होता होईल एवढं ताबडतोब नोंद करून घ्या, नंतर कोणाचं काही म्हणजे चालणारच नाही, कारण आमच्याकडे सात फाट्या आहेत. त्यामुळं आता मला वाटतं एक सत्तर ऐंशी गाड्यांची नोंद झालेली आहे.
आजपर्यंत किती नोंद झाली आज अखेरपर्यंत? बरं, चालतंय, धन्यवाद दादा. आपलं नाव काय?
माझं नाव भाऊसाहेब बबन दळवी. मी श्रीमंत वीर नेताजी तरुण मंडळाचा अध्यक्ष आहे. माझ्याबरोबर आमचे श्रीनाथ गोसाई तरुण मंडळाचे अध्यक्ष सागर नेताजी कटके आहेत. तसेच श्रीनाथ आपल्या भैरवनाथ सेवा मंडळाचे अध्यक्ष सखाराम नातू कटके, तसेच भिवरी गावचे उपसरपंच मारुतीनाना कटके आणि सर्व आजी माजी पदाधिकारी आज या बैलगाडा शर्यतीच्या बाईटसाठी उपस्थित आहेत.
बरं, काय काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मी
बैलगाडी शर्यतीची जुनी परंपरा आहे भिवरी गावाला.
आमचं मला कळतात मी जसं लहान आहे तेव्हापासून या बैलगाडीच्या स्पर्धा या भिवरी गावच्या भैरवनाथ चैत्री उत्सवाच्या निमित्तानं भरल्या जातात. प्रथम काही वस्तूंच्या स्वरूपात बक्षिसं ठेवली जायची. टी व्ही, कपाट, सायकल अशा पद्धतीची किंवा पेंडीची पोती अशा पद्धतीचं बक्षिसं ही भिवरी गाव ग्रामस्थांच्या वतीने देण्यात येत असायची. आणि तेव्हापासून या बैलगाडीचा उत्सव चांगल्या पद्धतीने भिवरी गावात भरला भरत असतो. मी आमच्या भिवरी ग्रामस्थांच्या वतीनं एकच आव्हान करतो, जेवढे बैलगाडा प्रेमी रसिक, बैलगाडा चालक मालक असतील यांनी बहुसंख्येनं आपल्या बैलगाड्या या यात्रेसाठी घेऊन यायच्या आहेत अशी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार, माझं नाव संजय दिनकर कटके, मी भिवरी गावचा माजी सरपंच आहे.
बरं, काय सांगाल दादा, तुमच्या गावामध्ये जुनं पारंपरिक यात्रा उत्सवाचं मैदान संपन्न होतंय, यात्रा पण फार मोठी असते, काय सांगाल जुने अनुभव यात्रेचे आणि बैलगाडीचे?
आमचं हे भिवरी गाव म्हणजे पश्चिम पुरंदरमध्ये अ, पुण्याच्या जवळ असलेलं, एकदम नजीक असलेलं हे गाव आहे. आमच्या भिवरी गावची यात्रेची पहिली मीटिंग ही गुढीपाडव्याला होते आणि गुढीपाडव्याच्या दिवशी ह्या यात्रा आपल्याला कशी पार पाडायची याची सर्व ग्रामस्थ मंडळी आमच्या होळीवरती जमतात आणि तिथं आमच्या गावचे तीन मंडळ आहेत. एक भैरवनाथ सेवा मंडळ आहे, एक वीर नेताजी तरुण मंडळ आहे, दुसरं श्रीनाथ गोसावा तरुण मंडळ आहे. आणि या मंडळाचे अध्यक्ष सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी जमतात आणि आपल्याला यात्रेमध्ये काय काय ए, ए, म्हणजे स- खेळगाड्यांचे स्पर्धा भरवायच्यात, बैलगाडीच्या स्पर्धा भरवायच्यात का हे पाहिलं जातं आणि त्या करण करमणुकीचा एक कार्यक्रम म्हणजे तमाशा ह्या पद्धतीने त्या ठिकाणी नियोजन होतं. आणि पहिल्या दिवशी आमचा पंचवीस तारखेला अ, छबिन्याचा कार्यक्रम असतो आणि दुसऱ्या दिवशी या ठिकाणी बैलगाडीची स्पर्धा भरणार आहे. तर बैलगाड्याची स्पर्धा ही पूर्वीपासून म्हणजे जवळजवळ पन्नास वर्षाची आम्हाला परंपरा आहे आणि अतिशय उत्तम पद्धतीने तेव्हापासून करोनाचा एक वर्ष दोन वर्ष गेली मध्ये तेवढे सोडले तर आमच्या इथं अ, म्हणजे खांडतीत नाही आहे या अ, स्पर्धेला.
मग काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
सर्व भिवरी ग्रामस्थातर्फे महाराष्ट्रातील जे बैलगाडा चालक मालक आहेत यांना नम्र आव्हान करतो की आमच्या गावामध्ये येऊन आमच्या अ, यात्रेची शोभा तर वाढवाच, परंतु तुमचंही या भिवरी गावामध्ये आपल्या स्पर्धेचं बक्षीस जर गेलं तर नावलौकिक शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये येईल एवढी त्यांना मी खात्री देतो आणि आव्हान करतो की तुम्ही विनम्रपणे अगदी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा.
धन्यवाद दादा.
नमस्ते.
काय सांगाल नाना, कशा पद्धतीने बैलगाडी शर्यतीची अ, तयारी सुरू आहे?
यावर्षी प्रथमच नवीन मैदान आम्ही भिवरी गावाने तयार केलेलं आहे आणि ते मैदान साफ सुंदर असं एकदम अ, काटेकोरपणे सगळ्या महाराष्ट्र शासनाच्या बैलगाडा संघटनेच्या नियमाची अंमलबजावणी करून हे मैदान चांगल्या प्रकारचं होईल अशी मला आशा आहे.
ज्या दिवशी मैदान होणार आहे त्या दिवशी दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी आहेत का नाना?
हो हो पशु वैद्यकीय अधिकारी, अजून डॉक्टर, ॲम्ब्युलन्सची सोय सर्व या ठिकाणी येणार आहेत.
ॲम्ब्युलन्सची पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था,
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था सुद्धा या या ठिकाणी केलेली आहे.
ज्या ठिकाणी तांत्रिक त्रुटी आहेत, अडीअडचणी आहेत, त्या सगळ्या पूर्ण केल्या जातील ग्रामस्थांच्या वतीने.
संपूर्ण पूर्ण केले जातील. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आमचे हिरिरीने सगळं सर्व क्षेत्रामध्ये, मग छबिना असेल, बैलगाडी शर्यती असेल किंवा रात्रीचा करमणुकीचा कार्यक्रम असेल, यासाठी सर्वजण हिरिरीने प्रयत्न करतात आणि त्या लोक त्या सर्व प्रयत्नांना चांगल्या पद्धतीने आमचा नाथसाहेब यश देईल अशी अपेक्षा करतो.
धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
संदीप बबन कटके.
अं, काय सांगाल दादा मैदानाच्या संदर्भात?
माजी चेअरमन भिवरी कार्य सोसायटी.
खरं तर आत्तापर्यंत आमच्या सर्व ज्येष्ठ पदिका पदाधिकाऱ्यांनी सर्व मैदानाची किंवा गावच्या यात्रेची आपल्याला सर्व माहिती दिलेलीच आहे. खरं तर आमच्या भिवरी गावची परंपरा आहे की भिवरी ग्रामपंचायत ही गेले पंचवीस वर्ष बिनविरोध ग्रामपंचायत आहे. म्हणजे आमच्या गावचं एक नावलौकिक अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे ही स्पर्धा अशा पद्धतीने आमच्याकडे पार पाडली जाईल की अतिशय न्यायप्रविष्ट, कुठल्याही प्रकारची पार्सलिटी नाही, जेणेकरून जो आपल्याकडे स्पर्धक भाग घेईल त्याला अतिशय चांगल्या प्रकारे इथं वागणूक मिळू दिली जाईल. आणि इथं शंभर टक्के प्रत्येक गोष्टीत जी काही नवीन नवीन करण्यासारखे आहे मैदानात, ही आमची जी नवीन पिढी आहे किंवा बैलगाडी संघटना आहे अतिशय चांगल्या प्रकारे काम करते. त्याच्यामध्ये आपले मंडळ असतील, ग्रामपंचायत असेल, अतिशय ही स्पर्धा पार पार पाडण्यासाठी सगळं गाव अक्षरशः मनापासून यामध्ये भाग घेते. ही बैलगाडी स्पर्धा पार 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 पडत असताना या ठिकाणी कुठल्याही प्रकारची इजा बैलांना किंवा माणसांना होणार नाही याची अतिशय प्रकारे काळजी घेण्यात आलेली आहे.
तीच बरं, चालतंय दादा, धन्यवाद.
धन्यवाद.